की सेफ्टी तितपत गाडी सेफ वाटत नाही मला पण. जसं रोज खालून लागायची, नंतर ते दोन वेळा त्याचे फ्युल टँक फुटले, एकदा प्रेशर पंपला इजा.
हो.
मायलेज देत नाही, 100% देत नाही.
बरोबर.
पेट्रोलवरती सिटीमध्ये गाडीचं एव्हरेज आहे साधारणतः 12-13 सिटीमध्ये आणि 100च्या वरती मॅडम गाडी जेव्हा हायवेला जाते ना, तेव्हा गाडी थोडीशी बबाल करते. म्हणजे साईडनी ट्रक गेलं की गाडी तुमची.
ओ. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha. It's all about वाहन. मी आहे तुमची होस्ट गीत आणि आज आपण बघणार आहोत लॉंग टर्म ओनरशिप रिव्ह्यू आपल्या या गाड्यांचा. तर आज आपण बघणार आहोत भारतातील सगळ्यात जास्त पॉप्युलर असलेली अर्टिगा. चला तर भेटूया अर्टिगाच्या ओनरला. Welcome doctor Ocean Verma. Hello sir, कसे आहात तुम्ही?
Hello ma'am, yes, thank you ma'am, एकदम मस्त.
ओके सर, तर ही अर्टिगा जी आहे याच्याबद्दल आज तुम्ही मला माहिती द्यायची आहे आणि आपल्या प्रेक्षकांनाही माहिती द्यायची आहे.
हो मॅम, येस.
तर सर, ही अर्टिगा जी आहे ही तुम्ही कधी घेतली, म्हणजे ही किती वर्ष जुनी आहे आणि साधारण ही कितीला पडली तुम्हाला?
मॅम, ही जी अर्टिगा आहे माझी, ही साधारणतः 23 मंथ्स ओल्ड आहे. पुढच्या महिन्यात ही 2 वर्षाची पूर्ण होणार आहे.
ओके.
आता गाडीला म्हणजे एक महिन्यात गाडी 2 वर्षाची होईल.
ओके.
आणि जेव्हा मी ही गाडी घेतली तेव्हा मला सर्वसाधारणतः एक गाडी 13 लाखापर्यंत ऑन रोड गेली.
ओके.
म्हणजे 12,20,000 च्या आसपास गाडीची ऑन रोड किंमत होती. VXI company fitted CNG गाडी आहे ही आपली. आणि त्यामध्ये मी कंपनीकडून काही ॲक्सेसरीज लावून घेतल्या, मॅगव्हील वगैरे काही ॲक्सेसरीज, तर ते सगळं करून मला ओव्हरऑल विथ इन्शुरन्स वगैरे गाडी 13 लाखापर्यंत गेली.
ओके. बरं सर, आता तुम्ही जे सांगितलं की अर्टिगा तुम्ही जी घेतली आहे त्याला 2 वर्ष झाले, पण माझा एक त्यालाच रिलेव्हंट असा प्रश्न आहे की अर्टिगा सोबत पण कॉम्पिटिंग काही मॉडेल्स होते, जसं कियाची कार्नेज होती, हिचीच सिस्टर एक होती, मारुतीची जी होती XL6 होती.
येस, हो.
सर, तुम्ही त्याकडे का नाही वळलात?
<laughs> खूप चांगला क्वेश्चन आहे मॅम. रायवल्स होते याचे अजून पण.
हां हां.
आता मी म्हणजे गाडी घेण्याची एक स्टोरी आहे माझी, ते थोडंसं एक <laughs> डीप होईल तुमचा व्हिडिओ.
Yes sir.
मी
सर, आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की सरांची बाईंग स्टोरी काय होती.
याच्यात काय झालं मॅम की माझ्याकडे सियाज होती अगोदर, ते मी रोज शेतावर घेऊन जायचो. तर सियाजचं आहे ना, ती रोज खालून लागायची, ग्राउंड क्लिअरन्स कमी होतं गाडीला, तर रोज खालून लागायची.
ओके. हो हो.
नंतर ते दोन वेळा त्याचे फ्युल टँक फुटले, एकदा प्रेशर पंपला इजा पोचली गाडीची, तर खर्च खूप झाला. ठीक आहे, इन्शुरन्समध्ये झालं, पण खर्च खूप व्हायचं गाडीचं.
ओके. अच्छा.
तर वैतागून मी म्हटलो बस आता एक गाडी दुसरी घेऊया आपण. मला थोडंसं ग्राउंड क्लिअरन्स जास्त पाहिजे होतं आणि एक 7 सीटरमध्ये माझं कल होतं.
ओके. अच्छा.
मी 5 सीटर यूज करतो, पण घरचे म्हटले की 7 सीटरकडे आपण जाण्यात म्हणजे एक कल होतं आमचं.
अच्छा. बरं. ओके.
तर रायवल्स तुम्ही असं बोललात की मी गाड्या बघितल्या अजून पण, मी किया कारणच तर तेव्हा नवीन नवीन आली होती, त्याच्यामुळे किया कंपनी भारतात नवीन असल्यामुळे मी तिच्याकडे काही गेलो नाही जास्त.
हो. हं, हं, हं.
मी XL6 बघितली निश्चितपणे, पण त्याच्यामध्ये जे 6 सीट्स होते, म्हणजे याच्यात जी बेंच रो आहे ना त्याच्यामध्ये 6 सीट आहेत, बकेट सीट आहे, तर ते आम्हाला नाही पाहिजे होतं, तर त्याच्यामुळे ती नाही घेतली मी XL6.
हो. हो, हो. अच्छा.
त्याच्यानंतर मी बोलेरो बघितली होती, बोलेरो नियो.
हो. बरोबर.
बोलेरो नियो बघितली, पण तिचं जे क्लच होतं ना ते मला खूप जास्त हार्ड वाटलं वैयक्तिक, म्हणजे चालून बघितली, त्याचं क्लच मला हार्ड वाटलं.
अच्छा. हं, हं, हं. ओके.
आणि त्यानंतर अजून अल्कझारचं बेस मॉडेल या किमतीमध्ये येत होतं, जर टॉप मॉडेल घेतलं ते 20 लाखापर्यंत जात होतं, तर या किमतीमध्ये पण नव्हतं येत ॲक्च्युली, 15 लाखापर्यंत ते बजेटच्या बाहेर होतं अल्कझारचं बेस मॉडेल.
हो. बरोबर. अच्छा. हो, हो.
तर त्याच्यामुळे मी ते न घेता, आणि मारुतीचं आमचं एक म्हणजे 2-3 गाड्या वापरून झालेल्या आहे, त्याच्यामुळे मी म्हटलो की इर्टिकाकडे जाऊ.
ओके. अच्छा.
आणि इर्टिकाकडे जाऊ, पण काय झालं की मी बुकिंग केली मी गाडीची, सगळ्या गाड्या बघितल्या, गाडी बुकिंग करायला गेलो तर ते बोलले की 6 व्हाईट कलर पाहिजे होतं मला, ते बोलले 6 महिने वेटिंग आहे.
हो. बरं. हं, हं, हं. अच्छा.
तर आम्ही पैसे भरले, काहीतरी 21,000 रुपये बुकिंग अमाऊंट होती, 21,000 रुपये भरले त्याच्यामध्ये.
ओके. हं, हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर मला 4 दिवसात शोरूममधून फोन आला की एक सिल्वर गाडी कॅन्सल झाली आहे, VXI आहे. मी ZDI केली होती बुक, तर ते बोलले VXI आहे, तर तुम्ही घेता का?
अच्छा. बरं, बरं, बरं. हं, हं, हं.
म्हणलो काही अडचण नाही, आम्ही लगेच येतो. आम्ही लगेच गेलो, लोन वगैरे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी करून 2 दिवसामध्ये आम्ही गाडी लगेच परचेस केली. कलर जे आहे ते मला व्हाईट पाहिजे होतं, but I am happy with this silver colour असं मला वाटतं, कारण सफेद गाड्या माझ्या 4-5 झालेल्या आत्तापर्यंत, तर ही पहिली सिल्वर गाडी आहे माझी.
ओके. अच्छा.
तर अशी एक माझी <laughs> खूप डीप स्टोरी होती त्याच्यामध्ये.
वाह, वाह, वाह! ओके. खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे सरांची. तर पाहिलंत मित्रांनो, इतके छान रिव्ह्यू तुम्हाला इथे मिळणार आहे. खरे प्रश्न आणि त्यांची खरी उत्तरं मिळणार आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की आता ही तुम्हाला फॅमिली कार म्हणून तुम्ही ही गाडी तुम्ही घेतलेली आहे.
हो हो.
तर तिचा तुम्हाला म्हणजे रिझल्ट कसा वाटतो? तुम्ही लॉंग टूर कुठली केलेली?
लॉंग टूर मॅम, ही गाडी मी गुजरातमध्ये जवळपास 1000 किलोमीटर घेऊन गेलो आहे कच्छपर्यंत. तर ती फॅमिली म्हणजे पूर्ण 7 सीट तर नाही गेलो आम्ही, 5 सीटच, त्याच्यामध्ये 2 पुढे 2 मागे आणि त्याच्या मागे 1, असे 5 सीट आम्ही गेलो.
हं, हं, हं. ओके. अच्छा. ओके.
तर फॅमिली टूरसाठी मला गाडी खूप कम्फर्टेबल वाटली निश्चितपणे, चालायला पण कम्फर्टेबल वाटली अशी, आणि इकॉनॉमिकली ते कम्फर्टेबल आहेच, काही त्याच्यामध्ये म्हणजे मतच नाही आहे.
बरं. हं, हं. हो. ओके.
CNGवरती गाडी मला खूप स्वस्त पडते एकंदरीत.
अच्छा. मी त्याच प्रश्नाकडे येत होती सर, की नॉर्मली आपण कार घेतो, पण ती आपल्याला ॲव्हरेज कसा देते ह्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असतं, की गाडीचा ॲव्हरेज कसा आहे.
हां हो. <laughs>
सर, मी तुम्हाला तोच प्रश्न विचारते, की या गाडीचा ॲव्हरेज कसा आहे आणि स्पेशली तुम्ही जे CNG बसवून घेतलेलं आहे ते कंपनी फिटेड आहे. तर मार्केटमध्ये इतके ऑप्शन असताना तुम्ही कंपनी फिटेड CNG कडे का वळलात आणि त्याचा ॲव्हरेज तुम्हाला कसा पडतोय?
हो. निश्चितपणे मॅम मी सांगू इच्छितो याच्यामध्ये की कंपनी फिटेड CNGचं असं होतं, एक तर रिस्क कमी सगळ्यात मेन.
हो, बरोबर.
बाहेरचं जर CNG लावलं असतं 50,000 रुपये स्वस्त पडली असती गाडी जवळजवळपास, पण त्याच्यामध्ये तुमची वॉरंटी जी आहे ती कोलॅप्स होते.
नक्कीच. हं.
त्याच्यामुळे आमचे पप्पा बोलले की नाही, कंपनी फिटेडच घे. तर मी कंपनी फिटेड CNGकडे गेलो.
अच्छा.
त्यानंतर सेकंड गोष्ट, एक तर आमचं वॉरंटी लॅप्स नाही झाली आणि कंपनी फिटेड सेफ्टी आणि मारुतीने मागे ना खूप चांगलं त्याला झाकलेलं आहे या गाडीमध्ये, CNG दिसत नाही, ते दिसलं पण असतं ते बाहेरचं किट.
हो. अच्छा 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 ओके.
तर त्याच्यामुळं I prefer for company fitted.
बरं.
आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं की मायलेज वगैरे की कितना देती हे सगळेच बघतात, तर मी पण बघितलं हे.
ॲव्हरेज. हो. <chuckles> हां हां.
तर मॅडम, ही गाडी माझी पेट्रोल आणि CNG वरती आहे.
बरं.
तर गाडी माझी झाली आता 40,000 किलोमीटर, 41,000च्या आसपास झालेली आहे गाडी माझी.
बघितलं मित्रांनो, 41,000 चाललेली आहे ही गाडी.
येस.
तुम्हाला मिळतो आहे इथे खरे प्रश्न आणि त्यांची खरीच उत्तरं मिळत आहेत. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे Naad Gadyancha, it's all about वाहन. सर, काय सांगत होतात तुम्ही?
हो मॅम, येस.
41,000 किलोमीटर तुम्ही प्रवास केला, तर तो कसा होता तुमचा?
तर तो तर एकदम म्हणजे मस्त प्रवास झाला माझा आतापर्यंत, 2 वर्ष होतील पूर्ण.
बरं.
तर एव्हरेजचं जे आहे ना मॅम, मायलेजचं असं मी सांगू इच्छितो, पेट्रोलवरती काही गाडी मायलेज देत नाही, 100% देत नाही. तर पेट्रोलवरती सिटीमध्ये गाडीचं एव्हरेज आहे साधारणतः 12-13 सिटीमध्ये आणि हायवेवरती 15 देते.
बरोबर. बरोबर.
पण मी गाडी 41,000 मधली मी गाडी 40,000 किलोमीटर CNGवर चालवलेली आहे आणि 1000 किलोमीटर फार मुश्किलीने मी पेट्रोल चालवली असेल. तर CNGवरती ना मॅम, जर आपण पूर्ण CNG tank भरतो, नाशिकमध्ये आमच्याकडे CNG साधारणतः 90 रुपयेच्या आसपास किलो आहे, तर 750चं गॅस बसतं गाडीमध्ये माझ्या.
ग्रेट. हो हो.
आणि 750मध्ये माझी गाडी सर्वसाधारणतः सिटीमध्ये चालून जाते एक 150 ते 170 किलोमीटर.
बरोबर.
आणि हायवेवरती आता मी रिसेंटली माझी ट्रिप झाली आता मागची, मी CNG भरलं आणि जळगावपर्यंत मी गेलो, नाशिक ते जळगाव, तर 240 किलोमीटर मला गाडीने मायलेज दिलं CNG वरती.
ओके. ओके.
म्हणजे पूर्ण जळगावपर्यंत मी CNG मध्येच गेलो जाताना.
हं, हं.
तर 240 एका टँकमध्ये म्हणजे खूप मोठं जर आपण बघायला गेलो असं तर हे आहे 240.
ओके. हं, हं, हं.
पण ते गाडीचं मी दोनच लोक होते गाडीमध्ये आणि गाडी मी साधारणतः 80 ते 85च्या आसपास चालवली हायवेवर पूर्ण, म्हणजे धुळे, धुळेवरून जळगाव.
ओके.
तर जास्त काही मी गाडी रेस वगैरे स्पीड वगैरे नाही केली.
ओके.
तर असं मला चांगलं मायलेज मिळालं.
अच्छा.
तर आपण कॅल्क्युलेट केलं ते सर्वसाधारणतः 3-3.5 रुपये किलोमीटर पडते मॅडम गाडी.
हं, हं, हं. ग्रेट.
आणि मुंबई पुण्यामध्ये CNG आमच्यापेक्षा कमी आहे, तिथे अजून स्वस्त पडणारी गाडी. तर पेट्रोलला तर मी रिकमेंड नाही करणार, पण CNG साठी हायली रिकमेंडेड गाडी आहे की तुम्हाला CNGवर गाडी खूप स्वस्त पडते.
हो. अच्छा. हं, हं.
सिटीमध्ये 5 रुपये किलोमीटर आणि हायवेवरती साधारणतः 3.5-3.75 रुपये किलोमीटर. तर मला वाटतं खूप बजेट आणि इको फ्रेंडली आहे, म्हणजे इको फ्रेंडली तर आहेच पण बजेट फ्रेंडली सुद्धा आहे.
ओके. बघितलात मित्रांनो, तुम्हाला जर इको फ्रेंडली कार तुम्ही शोधत असाल तर नक्की हा रिव्ह्यू तुमच्या खूप कामाचा आहे. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर, तुम्ही अर्टिगाचं इतकं कौतुक करता आहे की फॅमिली कार आहे, इकॉनॉमिक आहे ऑल अँड ऑल.
हो.
सर, 3 तुम्ही या अर्टिगाचे आता चांगले पॉइंट्स सांगितले आहेत.
हो.
तर सर, काही पॉइंट्स तर असे असतील ना, ते थोडे निगेटिव्ह पण असतील, कारण असतंच ना.
<laughs>
तर 3 कमीत कमी निगेटिव्ह पॉइंट अर्टिगाचे काय आहेत?
असे तर मॅम मला माहित नाही, पण ते मला काढावे लागतील विचार करून करून. निगेटिव्ह पॉईंट्स तर गाडीमध्ये नाही आहे, कारण 13 लाखात अजून काय भेटणार आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर निगेटिव्ह पॉईंट्समध्ये 100च्या वरती मॅडम गाडी जेव्हा हायवेला जाते ना, तेव्हा गाडी थोडीशी वबाल करते, म्हणजे साईडनी ट्रक गेलं की गाडी तुमची हलणार.
ओ.
ते एक मला थोडं निगेटिव्ह वाटतं, पण आता ठीक आहे, 13 लाखात काय येणार आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे मित्रांनो, अर्टिगा जर चालवायची असेल तर तुम्हाला स्पीड वाढवताना थोडा विचार करावा लागणार आहे.
हो, निश्चितपणे मी विचार करावाच लागेल.
ओके.
त्यानंतर दुसरं असं आता शेवटचं सीट जे आहे ते फक्त लहान मुलांच्या लायकीचं आहे, त्याच्यामध्ये मोठे बसू शकत नाही, ते एक मी सांगू शकतो.
हो.
आणि त्यानंतर आमच्या गाडीला बूट स्पेस नाही आहे <laughs> CNG असल्यामुळे, पण आम्हाला इकॉनॉमिकली ती जास्त बेटर पडते, त्यामुळे बूट स्पेस आम्हाला नाहीच आहे.
अच्छा. ओके.
म्हणजे एखादी तुमची सॉफ्ट बॅगेज वगैरे त्यात येऊ शकतात फक्त.
ओके. म्हणजे लॉंग जर्नीला जायचं असेल आणि खूप सारं सामान घेऊन जायचं असेल तर दोनदा विचार करावा लागेल तुम्हाला की अर्टिगामध्ये.
<laughs> मॅम, 5 सीट गेलं तर होईल ना, ते मागचं तुम्ही पाडलं की ते जागा खूप मोठी होते, पण ते तुमच्यावर आहे, ते सीट नाही वापरायचे वापरायचे ते it's upon you.
हां. बरोबर आहे. म्हणजे तो प्रवासाला जर तुम्ही 5 पेक्षा जास्त माणसं जात असाल आणि खूप सारा लगेज असेल तुमच्याकडे तर थोडा विचार करावा लागेल तुम्हाला.
येस,
बाकी सर, अर्टिगा तर तुमची फेवरेट कार आहे असं तुमच्या बोलण्यातनं आम्हाला दिसतंय सर.
हो,
सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण what about safety sir? कारण सेफ्टी ही खूप इम्पॉर्टंट असते.
सेफ्टी इम्पॉर्टंट आहे मॅम. त्यामध्ये मला असं वाटतं की सेफ्टी तितपत गाडी सेफ वाटत नाही मला. पण जसं आपण बघतो टाटा आणि महिंद्राच्या गाड्या 5-5 स्टार त्या घेऊन येतात, पण सेफ्टी तुमच्यावर, तुम्ही एकदम गाडी स्लो चालू, 2 एअरबॅग आहेत गाडीत, तर ते एक 2 एअरबॅग आहे. सेफ्टीमध्ये मॅम एक स्टोरी पण आहे माझी. आम्ही गुजरातलाच गेलो होतो मागच्या वर्षी, तर मला टाटाच्या टियागो गाडीने ठोकलं मागून.
ओके, सांगा ना सर.
छोटी गाडी टियागो टाटाची छोटी गाडी एकदम, तर ती गाडी 50-60च्या स्पीडनी होती, तर तिने गाडीला ठोकलं, माझ्या गाडीची पूर्ण डिक्की चेपली गेली आणि CNG पर्यंत ते हिट बसलं गाडीचं, आणि त्या गाडीला काहीच झालं नाही.
ओ. ओके ओके ओके. हां. My God.
तर निश्चितपणे मी सांगेल की पुढची गाडी जी आहे माझी ती मी टाटा किंवा महिंद्राच प्रिफर करेल as per point of safety. आता जिथपर्यंत ही गाडी आहे तोपर्यंत यूज करू, त्यानंतर I will 100% go with Tata or Mahindra.
Okay. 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 बघितलात मित्रांनो, मारुती अजूनही टाटा आणि महिंद्राच्या सेफ्टी फीचर्सला बीट करू शकलेली नाहीये. सर, आता तुम्ही 40,000 किलोमीटर ही गाडी पळवली आहे सर, तर मग ह्याचं सर्व्हिसिंगचं कसं आहे इश्यू?
हो मॅम. सर्व्हिसिंग कॉस्ट मॅम, आता पहिली सर्व्हिस जी मारुतीची 1000 किलोमीटरला असते ते चेक करतात फक्त, ती फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हो.
सेकंड सर्व्हिस 5000ला, त्याच्यामध्ये ते ब्रेक वगैरे चेक करतात, ती पण फ्री ऑफ कॉस्ट असते.
बरं.
थर्ड सर्व्हिस जी आहे त्याच्यामध्ये मला वाटतं ते पेडमध्ये येते थर्ड सर्व्हिस त्यांची, तर 10,000 किलोमीटरला सर्व्हिस असते, 10 10 10.
बरं.
तर पहिली 10ला केली होती, सेकंड 10ला, थर्ड सर्व्हिसिंग 10ला, म्हणजे 40,000ची पण आपण सर्व्हिसिंग केली.
अच्छा. ओके.
सर्वसाधारणतः तुम्हाला 7 ते 12 हजार रुपये खर्च लागतं सर्व्हिसिंगचं, कारण जेवढं मारुती बाकी गाड्या लागतं ना तेवढंच, असं काही वेगळं काही लागत नाही.
ओके. ओके.
आता मागची जी 40,000 सर्व्हिसिंग आहे ना ती मला 12,000ला पडली आहे.
हं, हं, हं.
त्याच्या अगोदरची जी होती 30,000ची ती मला पडली होती साधारणतः 7,500ला.
ओके.
तर तुम्ही पकडा एक ओव्हरऑल कॉस्ट जे आहे एव्हरेज ते 1 रुपये किलोमीटर, म्हणजे 10,000 किलोमीटरला 10,000 रुपये लागतात सर्व्हिसिंगला आपल्याला.
अच्छा. हां, हां. म्हणजे सर्व्हिसिंग पण तसं इकॉनॉमिकल आहे.
खूप इकॉनॉमिकल आहे मॅम.
ओके.
आणि त्यानंतर मी तुम्हाला अजून सांगू इच्छितो की सर्व्हिसिंगचे जे तुमचे सर्व्हिस सेंटर आहे ते ऑल ओव्हर इंडिया खेडेगावांमध्ये सुद्धा अवेलेबल असतात मारुतीचे, तर ते एक बेनिफिट तर आहेच मारुतीचं तसं.
हं, हं. येस. नक्की. ओके.
आणि सर, अजून मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही हे जे व्हर्जन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही काही ॲड ऑन ॲक्सेसरीज केल्या आहेत का, की are you happy with this accessories?
नाही मॅम, मी तुम्हाला सांगितलं, मी 70,000चे ॲक्सेसरीज स्टार्टिंगमध्ये सांगितलं की मी याच्यात घेतले.
बरोबर आहे.
तर हे मॅगव्हील्स जे आहे हे टाकले मी, फॉग लॅम्प्स मी टाकले कंपनीकडूनच.
ओके. हं, हं, हं.
त्याच्यानंतर स्टेअरिंगला लेदर रॅप, ते स्टेअरिंग कवर, त्याच्यानंतर सीट कवर, बस एवढ्या.
ओके.
अजून मॅट वगैरे असे एक 70,000चे मी ॲक्सेसरीज टाकल्या फक्त तेवढे, बाकी अजून तर काही नाही.
ओके, ओके. ठीक आहे. सर, एक फॅमिली कार म्हणून तुम्हाला ही गाडी तर आवडलेलीच आहे, पण नाईट जर्नीसाठी ही गाडी कशी वाटते तुम्हाला?
हो. हां. मॅडम, नाईट जर्नी मी खूप कमी केलेले आहे. साधारणतः आम्ही 11 वाजेनंतर गाडी चालवत नाही सहसा, पण नाईट जर्नीमध्ये मला थोडंसं लाईट कमी वाटतं कम्पेरेटिव्ह बाकी गाड्यांचं.
Great, good, good. हो.
आता त्यांनी वाढवलेले असतील का कंपनीच असेल त्यांच्या इथं माहीत नाही मला, पण आपल्या गाडीचं लाईट मला थोडं कमी वाटतं त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
फॉग लॅम्प आहे पण ठीक आहे, जास्त पुढून लाईट आला ना तर थोडं भीतीच वाटते मला तरी त्याच्यामध्ये. तर नाईट जर्नी मी जास्त केली नाही, पण सेफ वाटते.
ओके.
स्टेअरिंग रिस्पॉन्स वगैरे पण खूप छान आहे गाडीचा.
ओके. तेच विचारणार होती पुढचा प्रश्न तुम्हाला, की तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट त्याची, त्याच्यानंतर स्टीअरिंगचा कसा तुम्हाला एक कम्फर्टेबल आहे का नाही?
हो. येस, खूप कम्फर्टेबल. म्हणजे सिटिंग पोझिशन पण खूप चांगली आहे. स्टेअरिंगमध्ये टेलिस्कोपिक नाही, टिल्ट ॲडजस्टमेंट आहे, स्टेअरिंग वर खाली होतं आपलं आणि गाडी चालवायला मजा वाटते निश्चितपणे.
ओके. ओके. म्हणजे माणूस टायर्ड नाही होत.
हो, टायर्ड तर बिलकुल होत नाही.
You enjoy your driving.
MPV आहे, Yes you. आणि हे तुम्ही SUV सारखी पण तुम्ही समजा गाडी की मी ऑफ रोडिंग पण, म्हणजे जे खड्डे असतात शेतावर आमची गाडी नेहमी जात असते, त्यामुळे ते पण काही असं हे नाही खूप जास्त.
Okay. हं. हो.
गाडी खूप चांगली आहे ग्राउंड क्लिअरन्स आणि हँडलिंगसाठी पण.
अच्छा. हं, हं. ओके. सो सरांच्या म्हणण्यानुसार ही फॅमिली कार तर आहेच, पण तुम्ही शेतात किंवा लाँग जेव्हा टूर्स असतील तुमच्या तेव्हा सुद्धा तुम्ही अर्टिगा प्रेफर करू शकतात.
<laughs> येस.
सर, माझा आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुम्ही या गाडीला तुमच्या 5 पैकी किती स्टार द्याल?
हां. हां. 5 पैकी मॅम मी तर 5 स्टार पूर्ण देईल मला. मी I am very happy with this car.
Okay.
But सेफ्टीसाठी पण ते तुमचं इकॉनॉमिकल इश्यू झालं की तुम्ही मग थोडे पैसे टाका आणि जास्त चांगली गाडी घ्या.
येस.
<laughs> पण I am happy with this car.
बरोबर आहे.
मी तुम्हाला मायलेज, सर्व्हिस कॉस्ट आणि गाडीचं असं काही हेवी मेंटेनन्स पण नाही आलं 40,000मध्ये मला, तर I am happy with this car. 5 out of 5 देईल मी. पण सर्व्हिस जर तुम्ही हे बघितलं सेफ्टीचं, तर ते जर कन्सिडर केलं तर 4 स्टार आर बेटर.
ओके.
हे 4 स्टार पण निश्चितपणे तुम्ही डोळे झाकून या गाडीला देऊ शकता.
ओके सर, 5 पैकी 4 स्टार अर्टिगाला देता आहे आणि that's great, really great. Thank you sir, तुम्ही आलात आणि तुमच्या गाडीची खरी माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे.
Yes,
Thank you so much.
yes, yes, thank you ma'am, तुम्ही आम्हाला बोलवलं तुमच्या चॅनलवरती.
Yes, thank you.
खूप खूप धन्यवाद.
तर बघितलात मित्रांनो, जिथे खरे प्रश्न आणि त्यांची खरी उत्तरं मिळतात त्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे काही प्रश्न सुटून जात आहे असं तुम्हाला वाटतंय का, तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये टाका. दुसरं म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेला कुठली कार बघायला आवडेल, तिचा रिव्ह्यू बघायला आवडेल, तेही मला कमेंट्स बॉक्समध्ये टाका. म्हणजे आपण ती कार शोधण्याचा आणि तुमच्यासमोर त्याचा खरा रिव्ह्यू आणण्याचा प्रयत्न करूया. तर मग भेटूया पुन्हा पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.